भारत विरुद्ध पाकिस्तान. 2 आठवड्यांपूर्वी असं वाटत होतं की मॅच होणारच नाही, पण त्या रविवारी मॅच झाली, मग मागच्या रविवारी मॅच झाली आणि आता या रविवारी सुद्धा मॅच आहे, ती सुद्धा फायनल. भारत विरुद्ध पाकिस्तान एशिया कप फायनल. 41 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान एशिया कप फायनलमध्ये समोरासमोर येणार आहेत. या एशिया कपमध्ये भारतानं एकही मॅच हारलेली नाही. श्रीलंकेविरुद्धची मॅच सोडली तर दुसरी कुठली मॅच टफ सुद्धा झाली नाही. हेच पाकिस्तानने या एशिया कपमध्ये फक्त 2 मॅचेस हारल्यात, दोन्ही मॅचेस भारताविरुद्धच. त्यामुळे एका बाजूला अनबिटन टीम आहे आणि दुसऱ्या बाजूला फक्त भारताविरुद्ध हारलेली टीम. त्यातही फायनल असल्याने एक वेगळंच प्रेशर आहे, बदल्याची भाषा आहे आणि जिंकण्याची ईर्षा सुद्धा. पण आतापर्यंत आरामात जिंकत आलेल्या टीम इंडियाला पाकिस्तान विरुद्धच्या फायनलमध्ये कोणत्या 4 गोष्टींचं टेन्शन आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता टीम इंडियाला टेन्शनच नाही, समोर काय ताकदीची टीम आहे होय, सहज जिंकतायत किरकोळीत, असं श्रीलंकेविरुद्धच्या मॅच आधी वाटलं होतं. पण तीच मॅच सुपर ओव्हरपर्यंत गेली, तीच मॅच घासून झाली. त्यामुळं पाकिस्तान विरुद्ध लोड घ्यायचा विषय नसला तरी सावध असलेलं बरं. त्यामुळेच कुठल्या गोष्टींचं टेन्शन असू शकतं हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. पहिली गोष्ट आहे, अभिषेक नाही तर कोण? हा एशिया कप कुणी गाजवला असेल तर तो आहे भारताचा ओपनर अभिषेक शर्मा. या एशिया कपमध्ये अभिषेकचे स्कोर आहेत 30, 31, 38, 74, 75 आणि 61. मागच्या 3 मॅचेसमध्ये भावाच्या नावावर 50 आहेत आणि त्याही अशा पद्धतीनं आल्या आहेत की दरवेळी त्याची विकेट पडल्यावर वाटलं सेंचुरी मिस झाली. टीम इंडियाला हवा असलेला फ्लाइंग स्टार्ट अभिषेक शर्मामुळे मिळतोय. सुपर 4 मधल्या पाकिस्तान विरुद्धच्याच मॅचचं उदाहरण घ्या. अभिषेकनं पहिल्याच बॉलला शाहीन आफ्रिदीला 6 खेचला आणि मॅचचा टोन सेट केला. अभिषेकनं प्रत्येक मॅचमध्ये टीमला अपेक्षित असलेला स्टार्ट दिला आहे. त्याला शुभमन गिलनं चांगली साथ दिली असली तरी पाकिस्तान विरुद्धची मॅच सोडून गिल चमकलेला नाही. भारताची मेन ताकद अभिषेकमध्ये आहे आणि तोच प्रत्येक मॅच आपल्याला जड गेला आहे याचा अंदाज असल्यानं पाकिस्तानी बॉलर्स खास करून रौफ आणि आफ्रिदीकडून अभिषेक टार्गेट केला जाणार. त्यामुळेच अभिषेकची गाडी थोडी 19-20 झाली तर टॉप ऑर्डरमधल्या कुणीतरी चालणं गरजेचं आहे. फक्त अभिषेकला पर्याय म्हणूनच नाही तर हाय प्रेशर गेममध्ये दोन्ही बाजूंनी स्कोअर पळवत ठेवण्यासाठी. त्यामुळेच जर अभिषेक नाही तर कोण या गोष्टीचं टेन्शन असणार आहेच. दुसऱ्या गोष्टीचं टेन्शन आहे ते म्हणजे सूर्यकुमार यादवचा फॉर्म. भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादव T20मध्ये ओळखला जातो तो त्याच्या 360 डिग्री बॅटिंगसाठी. एकदा का स्टार्टर बसला की कुठेही फिल्डर लावा, सुट्टी नाही. पण हाच 360 डिग्री गेम सध्या 90 डिग्रीमध्ये आलाय. सूर्याचा फॉर्म या एशिया कपमध्ये फक्त एकदाच दिसला, पाकिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये. तेव्हा सूर्यानं 47 रन्स मारले होते, पण त्यानंतर सूर्या मॅजिक दिसलेलीच नाही. मागच्या 3 इनिंग्समध्ये सूर्याचे स्कोर आहेत 0, 5, 12. त्यातही श्रीलंकेविरुद्धच्या मॅचमध्ये सूर्याला सेटल व्हायला, मोठा स्कोर लावायला बराच वेळ होता, पण तिथेही डाव बसला नाही. आता सूर्या बॅटिंगला येतो 3 किंवा 4 नंबरला. ओपनर्समध्ये अभिषेक शर्मानं टोन सेट केलेला असतो, सूर्याला तो पुढे न्यायचा असतो. पण यातच Surya सातत्यानं फेल गेलाय. त्यातही महत्वाचा पॉइंट म्हणजे Surya चालला नाही तर लोअर मिडल ऑर्डरवर बरंच प्रेशर येतं. भारताकडे भले एक्स्ट्रा बॅटर असला तरी अक्षर पटेल नेहमीच धमाका करू शकेल असं नाही, त्यामुळे साहजिकच सूर्याचं चालणं प्रचंड महत्वाचं आहे. कॅप्टनच्या बॅटिंग फॉर्मचं टेन्शन टीम इंडियाला काही प्रमाणात असणार आहे आणि जर ओपनर नंतर कॅप्टन चालला तर पाकिस्तानचं गणित पहिल्या झटक्यात बिघडू शकतंय. टीम इंडियाला तिसरं टेन्शन असेल बुमरावर अटॅक झाला तर. भारताची मुलूक मैदान तोफ असलेला बुमरा या एशिया कपमध्ये जरा अप डाऊन आहे. त्यानं या एशिया कपमध्ये पहिल्यांदा पाकिस्तानी बॅटरकडून सिक्स खाल्ला. सुपर 4 मधल्या मॅचमध्ये बुमराला पाकिस्तानच्या बॅटर्सनं खतरनाक टार्गेट केलं. बुमरा विकेटलेस गेलाच, पण त्यानं 45 रन्स दिले. पाकिस्तानला मोठा स्कोर लावता आला, याचं कारणच हे होतं की बुमरा गणलेला. आता या एशिया कपमध्ये सूर्यानं बुमराच्या 3 ओव्हर्स पॉवर प्लेमध्ये वापरायच्या आणि एक ओव्हर 19वी ओव्हर म्हणून वापरायची, हा विषय सेट केलाय. आजवर विषय असा असायचा की बुमराचा पहिला स्पेल बॅटर्स जपून खेळायचे, मग बुमरा 13व्या किंवा 14व्या ओव्हरला यायचा आणि डेथ ओव्हर्समध्ये एक ओव्हर बाकी असायची. पण नव्या पॅटर्नमध्ये बुमरा इफेक्टिव्ह ठरत असला तरी विकेट्स काढणं, रन्स रोखणं याबाबत पाकिस्तान समोर तरी लिथल ठरलेला नाही. फायनलमध्येही पाकिस्तानी बॅटर्स बुमराला टार्गेट करायला बघणार आहेतच. आता यात बुमराला पर्याय कोण आहे तर कोणीच नाही. हार्दिक पंड्यानं श्रीलंकेविरुद्धच्या मॅचमध्ये एक ओव्हर टाकली आणि क्रॅम्प आल्यानं तो बाहेर बसला. शिवम दुबेनं पाकिस्तान विरुद्ध चांगली बॉलिंग टाकली असली तरी तो सुद्धा डेडली बॉलर नाही, त्यामुळे धोका तिथेही आहेच. मागच्या भारत पाकिस्तान मॅचमध्ये पिच स्पिनर्सला जराही साथ देत नव्हतं, अशा वेळी पेसर्सची गरज लागली होती. आताही दुबईच्याच ग्राउंडवर मॅच होणार आहे, त्यामुळे जर स्पिनर्स चालणार नसतील तर डाव सावरायला पेसर्सनं ताकद लावणं गरजेचं आहे आणि त्यातही जसप्रीत बुमराचा जोर सगळ्यात जास्त महत्त्वाचा ठरणार आहे. टीम इंडियाला चौथं टेन्शन असेल ते ढिसाळ फिल्डिंगचं. या एशिया कपमध्ये टीम इंडियानं आत्तापर्यंत 12 कॅचेस सोडलेत. कुठल्याही एशिया कपमध्ये एखाद्या टीमकडून सुटलेला हा सगळ्यात जास्त कॅचेसचा आकडा. आता या आकड्यात आणखी एकाची भर पडली असती, कारण अक्षर पटेलनं श्रीलंकेविरुद्ध एक कॅच सोडला होता, पण तो डेड बॉल असल्यानं काउंट झाला नाही. थोडक्यात काय तर टीम इंडियाच्या फिल्डर्सनं हाताला लोणी लावलंय. पाकिस्तान विरुद्ध झालेल्या मॅचमध्ये सुद्धा टीम इंडियानं 4 कॅचेस सोडले. साहिबजादा फरहानचा कॅच पहिल्याच ओव्हरला सुटला होता, पुढे जाऊन त्यानं 50 केली. अयुबचा कॅच सुटला, त्यानं स्कोर केला. स्लॉग ओव्हर्समध्ये गिलकडून सुटलेला कॅच सुद्धा धक्कादायक होता. अशा चुका आता टीम इंडियाला पाकिस्तान विरुद्धच्या फायनलमध्ये टाळाव्या लागणार आहेत. श्रीलंकेविरुद्ध शेवटच्या काही बॉलमध्ये टीम इंडियाचे फिल्डर्स फंबल झाले आणि त्यामुळे श्रीलंकेला मॅच सुपर ओव्हरला नेता आली. पाकिस्तान विरुद्ध अशी एखादी चूक सुद्धा महागात पडू शकते. त्यामुळं आकाश चोप्राची कमेंट्री ऐकून एक कॅच छुटा है या मॅच छुटा है एवढं टीम इंडियाच्या प्लेयर्सनं लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
फायनलमधल्या डिसाळ फिल्डिंगला माफी मिळणं अवघड आहे. अर्थात जितकं प्रेशर टीम इंडियावर आहे तितकंच प्रेशर पाकिस्तानवर आहे. रौफ आणि शाहीन आफ्रिदी फेल गेले तर त्यांची बॉलिंग लाईनअप पूर्णपणे गंडू शकते हे दिसून आलंय. त्यांचे ओपनर्स भारतीय पेसर्स समोर टिकत असले तरी भारताच्या स्पिनर्स समोर त्यांची गोची होते. त्यामुळे आधी बुमराला आणि नंतर कुलदीप वरुणला टप्पा सापडला तर पाकिस्तानचा कार्यक्रम फिक्स आहे. चर्चा मॅच घासून होण्याची असली तरी ॲडव्हान्टेज टीम इंडियाला आहे, कारण इतिहास, ताकद, फॉर्म आणि ग्राउंडवर खेळण्याची जिगर सगळं काही टीम इंडियाच्या बाजूने आहे. फायनलमधल्या स्कोअरचा तुमचा अंदाज कमेंट करून नक्की सांगा आणि शाबासकी मिळवण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.